मंडळ देखील भेटायला गेलं होतं, मात्र आंदोलन मागे घेण्यास तयार नाही आहे. तर
हे का अशा वेळेस प्रयत्न करणं हे आपलं काम असतं. राज्य सरकार अतिशय युद्ध पातळीवर त्याच्या संदर्भातला प्रयत्न करतं. चर्चा करून आमची सगळ्यांची भूमिका सकारात्मक आहे, मार्ग त्याच्यातनं निघाला पाहिजे आणि हीच भूमिका मुख्यमंत्र्यांची, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची, त्याच्या कमिटीचे अध्यक्ष आमचे राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि त्यांची जी कमिटी आहे, जवळपास एक दहा एक लोकांची मंत्रिमंडळातली ती कमिटी आहे, दहा अकरा अशा ते सगळे बसून त्याबद्दल त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करते. चर्चा केल्यानंतर कुठं ना कुठं मार्ग निघू शकतो. हा आजपर्यंतचा राज्याची निर्मिती झाल्यापासून आजपर्यंतचा अनुभव.
दादा, जरांगे असं म्हटलेत की
दादा यशवंत
दादा
राज्यात जर अस्थिरता निर्माण झाली तर त्याला फडणवीस जबाबदार असतील, ही परिस्थिती आणखी चिघळू देऊ नका.
आमची
यामध्ये जे उपोषणाला बसतात ते त्यांची भूमिका मांडतात. लोकशाहीमध्ये संविधानाने त्यांना तो अधिकार दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे.
केस यार.
आम्ही त्यांना त्याच्यातून मार्ग काढण्याच्या करता वेगवेगळ्या पातळीवर चर्चा करून कसं हे सामोपचाराने मिटेल, उपोषण संपेल, हा प्रयत्न राज्य सरकारचा चालू आहे.
दादा, एक चित्र समोर येत आहे, मुख्यमंत्री या आंदोलनाच्या दरम्यान एकाकी पडलेत असं साधारण दिसतंय. तुम्ही पुण्यात आहात, एकनाथ शिंदे दऱ्याला निघालेले आहेत.
नाही, ते ते
मुंबई क्रायसिसमध्ये असताना
त्याच्यामध्ये तुम्ही एक तुम्ही एक मिनिट,
म्हणा.
फडणवीस एकटे राहत आहेत असं चित्र निर्माण झालं.
असं काही चित्र नाही आहे. कालच आम्ही मुंबईमध्ये होतो, आज एक दिवस पुण्याला आलेलो आहे, उद्याही मुंबईला जाणार आहे. काय आपल्याला अडचण?
दादा, यशवंतवरनं काही आक्षेप आहेत, यशवंतच्या
पण दादा उद्या उद्या
दादा लोक
व्यवहारावरनं.
बोल बोल बोल.
हे का त्याच्याकरताच मला हे माहितीच होतं की यशवंतच्या संदर्भात काही व्यवहार झाला, पत्र दिलेलं आहे. सहसा राज्यातल्या प्रमुख मान्यवरांनी पत्र दिल्यानंतर त्याची नोंद कुणी राज्याचे मुख्यमंत्री असले तर ते घेत असतात,
दादा,
दादा.
तसं हेही घेतील.
आरक्षणासंदर्भात आरक्षणासंदर्भात पवार साहेब असं म्हणतायत की तमिळनाडूने पन्नास टक्क्याच्या पुढं आरक्षण नेऊन देऊन ते टिकवलंय, राज्य सरकारनं तसे
अरे मागे
आपल्याला एक माहिती का, हे आरक्षण कधी दिलेलं आहे?
काही प्रयत्न करावे.
पन्नास टक्क्यांच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले त्याच्या आधीच आहे.
सायलेंटवर करा ना जरा फोन.
जरा पत्रकार मित्रांनो नीट माहिती घ्या. हे प नाही नाही तुम्ही तुम्ही हे विचारू नका ना.
पवार साहेब
हे मी कुणी काय म्हणलं आणि त्याला उत्तर मी द्यायला नाही. मी मै आज दिवसभराच्या काय मीटिंग घेतल्या त्या सांगायला तुमच्याकडे आलेलो होतं. तुमची नेहमीची सवय आहे, तुमचे हे प्रश्न संपले की यांनी हे विचारलं, त्यांनी ते विचारलं, त्याच्याबद्दल ज्यांनी ज्यांनी जे सांगितलं ते त्यांचं त्यांचं मत आहे. त्या मताशी माझा तसा काही दुरान्वय पण संबंध नाही. मी एवढंच बघतो, राज्य कायद्याने चालावं, नियमाने चालावं आणि लोकशाही पद्धतीनं चालावं आणि जनतेच्या साधारण जो कल आहे.
अहो सायलेंट करा ना जरा फोन. आवाज रेकॉर्ड होतो.
आज मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, तीन हजार एकर जमीन आम्ही जी काही विमानतळाच्या करता घेतो. त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मला मागे सांगितलं होतं की एक्झॅक्ट कुठली ते जे आम्हाला नंबर दिले तर आम्ही पुढं काम करू शकू, तर त्यांनी काम सुरू केलेलं आहे. आज अनेक तिथल्या मान्यवरांना, तिथल्या सरपंचांना, तिथल्या ह्या विमानतळाच्या बाबतीमध्ये त्यांची काही भूमिका होती त्यांना आम्ही भेटलेलो आहे.
विचार
आत्ता पण काही एक शिष्टमंडळ भेटून गेलेलं आहे आणि त्याच्यात जवळपास चौदाशे एकर जमिनीच्या संदर्भामध्ये त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे.
गणपती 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 विचार. काय नाही तुम्हाला. ए, तू विचार गणपती.
दादा, बिहारमध्ये एका सभेत
अशा अशा आता मध्येच कुठं बिहार गाठला,
हो ना.
शायला.
त्यामध्ये MAHARASHTRAत आहे ना, आपल्या पुण्यात आहे ना, त्याच्यामध्ये बिहारला नितीश कुमार बघतील, लालू बघतील, काय तुला करायचं,
सायलेंट करा ना, नंतर ना घ्या तुम्ही, पण सायलेंट करा मग.
आपल्या आरक्षणासाठी घटनेत बदल करावा असं
थांब जरा. तर त्या पद्धतीनं
दादा, तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहे दादा.
पवार साहेबांचं म्हणणं असं आहे दादा की केंद्राने घटनेत बदल केला तर मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं.
घटनेत बदल करा.
ते पन्नास टक्क्याची मर्यादा उचलून.
हे का हे जे काही सूचना करतात ना, हे सगळेजण अनेक काळ सरकारमध्ये होते, दहा दहा वर्ष होते, त्याच्यामुळं उगीच त्या खोलात आम्हाला जायला लावू नका.
शायला.
सगळे वंदनीय, पूजनीय, आदरणीय मान्यवर आहेत, त्याच्यामुळे मला त्याबद्दल खोलात जायचं नाही. धन्यवाद.
दादा, दादा, मुंबईत.